प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आत्ता एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. म्हणजे गेल्या ट्विस्टमध्ये आपण पाहिलं की कोर्टामध्ये सईने मुक्तासोबत नाही तर सावनीसोबत राहण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि मुक्ताला जबरदस्त धक्का बसतो. पण या सगळ्यामध्ये कोर्टामधील आधीची हिस्ट्री बघता सईने असा निर्णय का घेतला याची छानबीन करता हर्ष आणि सावनीच्या भयानक कारस्थानाचा कोर्टासमोर उलगडा होणार असतो आणि या उलगड्यानंतर जजच्या स्टेटमेंटप्रमाणे हर्षवर्धनला जेल होणार असते. म्हणजे सईने कोर्टामध्ये सावनी आणि हर्ष या दोघांनी केलेलं कारस्थान हे आता न घाबरता कोर्टासमोर मांडल्यामुळे कोर्टामध्ये सावनी आणि हर्ष यांची एक भयानक बाजू समोर आलेली असते आणि या एका भयानक बाजूमुळे जजने सावनीला नाही पण हर्षवर्धनला जेलची शिक्षा सुनावलेली असते. आणि त्यानंतर पुन्हा एकदा सईची कस्टडी सेफपणे मुक्ताकडे दिलेली असते आणि आता पुन्हा एकदा मालिका सुरळीत वळणावरती येते. पण हर्षवर्धन आणि सावनी यांनी केलेलं भयानक कृत्य काय असतं सईसोबत आणि सईने ते कोर्टासमोर कसं मांडलेलं असतं आणि याच्यातून आपल्याला आदित्यने कोर्टामध्ये इतक्या वर्षापूर्वी असं स्टेटमेंट का दिलेलं होतं याचा पण उलगडा होणार असतो. आता लग्नानंतर दोघांच्या हनीमूननंतर ज्या वेळेला कोर्टामध्ये हिअरिंगची डेट असते त्यावेळेला सईलासुद्धा जज विचारतात कोणाकडे राहायचं, तर सईने मुक्ताकडे नाही तर सावनीकडे राहण्याचा निर्णय घेतलेला असतो. आता सावनीला पण या गोष्टीचं जरा आश्चर्यच वाटतं की असा काय सईने निर्णय घेतला आणि मुक्ता तर हादरूनच जाते. मुक्ता विचार करते हे काय घडलं, म्हणजे सईसाठी तिने लग्न केलेलं असतं आणि या लग्नानंतरच्या पहिल्याच हिअरिंगला जर सई सावनीकडे राहायचं म्हणते म्हणजे काहीतरी चुकतंय, काहीतरी गडबड होते. मग आता मुक्ता रडकुंडीला येते, ती सईला विचारण्याचा प्रयत्न करते, सई काय असं झालंय, पण सई मात्र कोर्टासमोर एकच ठामपणे निर्णय घेते की मला सावनी मम्मीसोबत राहायचं आहे. सावनीने अखेर जिंकलेलं असतं. जज साहेबांना पण खूप मोठा विचार पडतो, कारण याच्या आधी जेव्हा मुक्ता ही आई नसते तेव्हासुद्धा मुक्ता आंटीकडे राहायचा सईने निर्णय घेतलाय. मग आत्ता तर मुक्ता तिची आई झाले, मग सईने असा निर्णय का बरं घेतला? जजना पण मोठा प्रश्न पडतो. जजना सगळेच समजतं की लहान मुलांच्या मनावरती कोणता तरी दबाव असल्याशिवाय ही मुलगी इतक्या टोकाचा निर्णय घेणार नाही. काहीतरी अशी गोष्ट आहे की या मुलीला धमकावलं जातंय किंवा तिच्यासोबत असं काहीतरी घडतंय की ती हे बोलायला तयार होते. सावनी खूप खुश असते पण मुक्ता एकदम घाबरते. त्यावेळेला सागरला पण मोठा प्रश्न पडतो. इंद्रा रडायला लागते आणि मुक्तासुद्धा रडायला लागते. मुक्ता सागरला म्हणते की ज्या सईसाठी मी लग्न केलं ती सई माझ्याबद्दल असा विचार करते, म्हणजे सईसाठी मी हे केलं. यावरती सागर म्हणतो तुझी सगळी स्वप्न धुळीला मिळालीत, तुला मुक्ता तुला सईसोबत एक फॅमिलीसारखं राहायचं होतं आणि मी सईसाठी तुझ्याशी लग्न केलं, पण आपल्या दोघांची सगळी स्वप्न धुळीला मिळाली. आणि या दरम्यान कोर्टाचा एक ब्रेक होतो. कोर्टाच्या ब्रेकमध्ये जज साहेबांनी सगळ्यांच्या नकळत सईची भेट घेण्यास ठरवलं असतं. कुलकर्णी वकील आणि आता इकडे सावनीच्या वकील या तिघांनी मिळून सईला जज साहेबांच्या समोर उभं केलेलं असतं. आता सई जज साहेबांच्या समोर काय सांगते हे आपल्याला मधला पार्ट स्किप केला जातो. सई काय बोलते हे दाखवत नाहीत आणि डायरेक्ट कोर्टाची आता ब्रेक नंतरची हिअरिंग दाखवली जाते. कोर्टाच्या ब्रेक नंतरच्या हिअरिंगमध्ये आता जज साहेब सांगतात की आपण ब्रेकवरती जायच्या आधी सईचं स्टेटमेंट पाहिलेलं आहे. सईने सांगितलंय की तिला सावनीसोबत राहायचं आहे. मग सावनी आणि हर्षवर्धन खुश होतात की सई आता आपल्याकडे येणार आणि आपण जिंकणार. ॲक्च्युली सावनीला सईबद्दल मुलगी म्हणून काहीही वाटत नसलं तरी सागरला हरवण्यासाठी सईला आणायचं आणि तिला हॉस्टेलमध्ये पाठवायचं हाच निर्णय असतो. आणि या सगळ्यामध्ये हर्षवर्धनने केलेली एक चुकी हर्षवर्धनला जेलमध्ये पाठवणार असते. तोपर्यंत इकडे आता सावनी सांगते, सईने सांगितलंय ना की ती माझ्यासोबत राहणार तर मी सईला घेऊन माझ्याकडे जाणार. त्यावेळेला जज साहेब म्हणतात, एक मिनिट, तुम्ही अशी घाई करू नका, कारण जरी ब्रेकच्या आधी सईने सांगितलेलं असलं की ती तुमच्यासोबत राहणार आहे तरी ब्रेकमध्ये जी गोष्ट घडली ना त्यानंतर मी घेतलेला निर्णय खूप भयानक आहे. आणि ते सईला बोलवतात आणि म्हणतात, सईला मी ब्रेकमध्ये माझ्या केबिनमध्ये बोलवलं होतं आणि केबिनमध्ये मी सईला विचारलं की ज्या वेळेला मुक्ता तुझी आई नव्हती तेव्हा तू तिच्याबद्दल तिच्याकडे राहण्याचा निर्णय घेतलास, मग आत्ता असं काय झालं की ज्याच्यामुळे तू निर्णय बदललास? आणि सईने जे सांगितलंय ना ते ऐकून मी खूप शॉकमध्ये आहे. म्हणजे कोण व्यक्ती असं करू शकते याबद्दल मला खात्री पण वाटत नाही आहे. सईने जे सांगितलं त्यामुळे त्या व्यक्तीला मी जेलमध्ये सुद्धा पाठवू शकतो. आता मात्र मुक्ता आणि आता हर्षवर्धन एकमेकांकडे पाहतात. मुक्ताला संशय येतो की हर्षवर्धननेच काहीतरी केलेलं आहे. जज साहेब म्हणतात, कोणती गोष्ट घडली हे सांगण्याच्या आधी मी एक गोष्ट सांगू शकतो, मी सईची कस्टडी ही मुक्ता सागर कोळी यांच्याकडे देत आहे. मुक्ताच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू येतात आणि जज साहेब म्हणतात, हा निर्णय मी का घेतला असेल हे पण मी सांगतो. सावनी चिडते आणि म्हणते, सईने जर माझ्याकडे राहण्याचा निर्णय घेतलाय तर तुम्ही का हा निर्णय घेतलात? जज साहेब म्हणतात, तेच सांगतोय. ब्रेकमध्ये ज्या वेळेला सई खूप घाबरले, तिला इमोशनली ब्रेकडाऊन करण्यात आलं. सईला हर्षवर्धन यांनी सांगितलं होतं की ज्याप्रमाणे तुझी आई 6 महिन्याची तू असताना तुला सोडून गेली, त्याप्रमाणे तुझी नवीन आई मुक्ताई ही पण तुला सोडून जाईल, म्हणून तिच्यासोबत राहण्याचा हट्ट करू नकोस. तू ज्यांच्यासोबत राहण्याचा हट्ट करतेस त्या व्यक्ती तुझ्यापासून दूर जातात. असं ह्या एवढ्याशा 4-5 वर्षाच्या सईला या हर्षवर्धन यांनी फितवलंय आणि त्यामुळे हा कोर्ट निर्णय घेतोय की सईची कस्टडी ही फक्त आणि फक्त मुक्ता सागर कोळी यांच्याकडेच राहील. आता मात्र इंद्रा, सागर, मुक्ता यांच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू असतात आणि अखेर न्याय मिळालेला असतो. सई कोर्टासमोर सगळ्यांना सांगते, हो या हर्षवर्धन काकांनीच हे सगळं केलेलं आहे. मग मात्र इकडे जज साहेब हर्षवर्धनला खूप मोठी ताकीद देतात आणि म्हणतात, खरं तर सावनी तुम्ही आई म्हणण्याच्या लायकच नाही आहात. तुमच्या मुलीसोबत इतका प्रकार घडतोय, तुमचा मित्र तुमच्या मुलीला अशा धमक्या देतोय आणि तुम्ही गप्प बसताय, ती फक्त तिची कस्टडी घेण्यासाठी.
तुमच्यासारखी आई मी पाहिली नाही आणि तुम्ही तर आई असून इतकं करताय तर तुमच्या मित्राकडून काय अपेक्षा करणार? आणि हर्षवर्धन, तुम्हाला हे कोर्ट एकदा, फक्त एकदाच वॉर्निंग देतोय. यापुढे सईला जर का इमोशनली ब्रेकडाऊन करण्याचा, तिला इमोशनल अत्याचार करण्याचा किंवा तिला कोणतंही प्रेशराईज करण्याचा तुम्ही निर्णय घेतलात तर तुम्हाला दुसऱ्या वेळेला वॉर्निंग नाही तर जेलमध्ये पाठवलं जाईल. या वेळेला कोर्ट तुम्हाला एक वेळ माफी देते पण दुसरी वेळ जेलमध्ये जाण्याची असेल, असं म्हणत आता मात्र सईची कस्टडी मुक्ताकडे दिली जाते. सई जाऊन धावतपणे मुक्ताला मिठी मारते आणि आता इकडे हर्षवर्धन आणि या दोघांना धक्का बसतो. त्याच वेळेला चिडलेली सावनी मुक्ताला सडेतोड विचारायला जात जाते आणि म्हणते, मुक्ता तू तर एक नंबरची आतल्या गाठीची निघालीस, इतकी कशी काय तू हे, तुला लग्न करू नको म्हटलं तरी लग्न करतेस, सईसाठी हे सगळं केलंस तू. यावरती तिकडे इंद्रा येते आणि म्हणते, खबरदार माझ्या जर सुनेला काही बोललीस तर, असं म्हणत इंद्राने आता सावनीला चांगलंच खडसावत आता मुक्ताची बाजू घेतलेली असते आणि ती म्हणते, मुक्ता ह्या घरची सून आहे, तुझा ह्या घराशी काही संबंध नाही. सई, मुक्ता आणि सागर आता याच घरात राहणार, तू चालती हो. सई आणि मुक्ता रडत असतात, दोघींनी एकमेकीला मिठी मारलेली असते आणि सईच्या एका स्टेटमेंटमुळे हर्षवर्धन जेलपर्यंत पोहोचलेला असतो. हर्ष आणि सावनीचे भयानक कारस्थान कोर्टासमोर सईने आणलेलं असतं. त्यामुळे जज साहेबांनी फायनल कस्टडी सईची मुक्ताकडे दिलेली असते आणि पुढल्या हिअरिंगला सईसोबत बोलण्यासाठी तारीख पण दिलेली असते. पण हर्षवर्धन आणि सावनी यांना इतका मोठा झटका बसलेला असतो की सईच्या वाटेला पुन्हा जाण्याची ते हिंमत करत नाहीत. आता पुन्हा सई, मुक्ता, सागर यांचा आनंदाने संसार तर सुरू होतोय, पण या सगळ्यात हर्ष आणि सावनी गप्प बसणार नाहीत, काहीतरी कारस्थान करणार. हर्ष सावनी काय कारस्थान करणार, पण ठामपणे मुक्ता आपल्या मुलीसाठी कसा स्टँड घेणार जाणून घ्यायचं असेल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन ट्विस्ट चॅनलवरती येतच असणार.